तुम्ही कोणाला घाबरता? नाही घाबरत? मग कोणाला घाबरवता? नाही घाबरवत? मग तुमच्या स्वतःच्या शरीरातील अवयव तुम्हाला का घाबरतात? हाय फ्रेंड, सुस्वागतम. मी डॉक्टर आनंद कोणेकर स्वागत करतो तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याचं नाव आहे तुम्ही कोणाला घाबरता? माहीत नाही? चला जाणून घेऊया. पोट. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर भरपेट नाश्ता केला नाहीत तर तुमचे जठर घाबरते, स्टमक. उपाय, त्यासाठी तुम्ही एक तासाच्या आतमध्ये खाणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही सतत थंड पाणी, कोल्ड ड्रिंक्स, शिळंपाकं अन्न खात असाल तर तुमचं लहान आतडं घाबरतं, स्मॉल इंटेस्टाईन. यासाठी तुम्ही ताजे अन्न आणि गरम किंवा कोमट पाणी पिणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही मसालेदार, चमचमीत, तळलेले पदार्थ नेहमी खात असाल तर तुमचं मोठं आतडं घाबरतं, लार्ज इंटेस्टाईन. यासाठी सात्विक आहार घेणे गरजेचे आहे. परफ्युम्स, डिओडरंट, उग्रवासाच्या वस्तू, सुगंधी परंतु केमिकलयुक्त साबण, डिटर्जंट, टॉयलेट क्लीनर याच्या सतत तुम्ही संपर्कात असाल तर तुमची त्वचा आणि तुमचे नाक घाबरते. त्यासाठी शक्यतो नैसर्गिक फ्रॅग्रन्स वापरा. सतत अंधारात किंवा कमी प्रकाशात मोबाईल बघणे, कॉम्प्युटरच्या चमकदार प्रकाशात नेहमी काम करणे, यामुळे तुमचे डोळे घाबरतात. यासाठी पूर्ण उजेडात मोबाईल किंवा कॉम्प्युटरच्या स्क्रीनचा वापर करावा. सनग्लासेस चांगले वापरावेत, युव्ही लाईट प्रोटेक्शनवाले. मध्ये मध्ये ब्रेक घेऊन डोळ्यांची एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुमचे डोळ्यांचे मसल्स खूप स्ट्रॉंग होतात. नेहमी चांगल्या क्वालिटीच्या सनग्लासेस वापरा, त्यामुळे हार्मफुल लाईट्स ते प्रोटेक्ट करू शकतील. ॲसिडयुक्त पदार्थ, आंबट चहा, कॉफीचे अतिसेवन यामुळे तुमचे पित्ताशय घाबरते, गॉल ब्लेडर. यामुळे तुमच्या पित्ताशयामध्ये खडे होऊ शकतात, गॉल ब्लेडर स्टोन. यासाठी ग्रीन टी, आवळा सरबत, नारळ पाणी, नैसर्गिक सरबतांचा वापर करा. सतत मांसाहार करणे, पाणी कमी पिणे, तिखट जास्त पदार्थ खाणे, बियांचे पदार्थ जास्त पदार्थ सेवन करणे, मूत्रपिंड घाबरतात, किडनी, किडनीवरचा लोड वाढतो. दिवसभरात कमीत कमी तीन ते चार लिटर पाणी पिणे खूप गरजेचे आहे. फ्रोझन food, रिफाईन तेलात बनवलेले मैदा, बेसनचे सर्व पदार्थ, ब्रेड, बिस्किट, केक, पेस्ट्री यासारखे bakery product, burger, pizza, Chinese, momos, मॅगीसारखे instant food, अति उपास किंवा अवेळी खाणे, दारू, गांजा, चरस यासारख्या व्यसनाने तुमचे लिव्हर घाबरतच नाही तर आतल्यात हुंदके देऊन रडतं सुद्धा. Stop this bad foods and bad habit. Ice cream, खूप गोड पदार्थ, मावा, खवा, श्रीखंड, बासुंदी, सर्व प्रकारच्या मिठाया, यामुळे तुमच्या पँक्रियाजवरचा लोड वाढतो, स्वादुपिंड, तुमचे स्वादुपिंड घाबरतात. इन्सुलिनची कार्यक्षमता कमी होते, डायबिटीस मलायटिस. सतत धुळीत काम करणे, सिगारेट, विडी, हुक्का, चिलीम, गांजा, तंबाखू यामुळे तुमची फुफ्फुसं घाबरतात, ट्युबरक्युलोसिस, लंग कॅन्सर. नाव ऐकलेत? सतत धुसफूस, अतिराग, ताणतणाव, चिडचिडपणा, आरडाओरडा करणे, व्यायामाचा अभाव, खारट, कोलेस्ट्रॉलयुक्त पदार्थ सतत खाणे यामुळे तुमचे हृदय घाबरते, हृदयावरचा ताण वाढतो, हार्ट अटॅक.
कान, खूप मोठा आवाज, डीजे पार्टी, लाऊडस्पीकरचा धिंगाणा, ट्रेनचा हॉर्न, सणावारी असलेले हळदीला, लग्न समारंभामध्ये लाऊडस्पीकरचे मोठे मोठे आवाज, डीजे पार्टी, कान घाबरतात. ब्रेन, मेंदू, अपुरी झोप, सतत डोक्यात असलेले नकारात्मक विचार आणि त्यामुळे आलेले नैराश्य, चिंता, ताणतणाव, राग, द्वेष, मत्सर यामुळे तुमचा मेंदू घाबरतो. पॉझिटिव्ह थिंकिंग, पुरेशी झोप, नेहमी प्रसन्न राहणे, मेंदू तरतरीत राहतो. मग तुम्ही कोणाला घाबरवताय? तुमच्या शरीरातील कोणत्या ऑर्गनला तुम्ही घाबरवताय? आजपासून निश्चित तपासून पहा. सांगणार डॉक्टर आनंद, वागणार तुम्ही, नाहीतर एरे माझ्या मागल्या. मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या डॉक्टर आनंद भाऊ या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर काय कोणत्या विषयावर नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि डॉक्टर आनंद सोबत आनंदी राहा. धन्यवाद.